Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी अवघा भीमसागर उसळला होता. यावेळी ढोल ताशा आणि डीजेच्या गजरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली.
Jalna शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी विविध जाती धर्माचे नागरिक, राजकीय पुढारी, पक्ष संघटना यांच्या कार्यकर्त्यांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. या ठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, लाडू वाटप, गायिका मंजुषा शिंदे यांच्या गीत गायनाने जयंती उत्सवाचा आनंद द्विगुणित झाला. माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, माजी मंत्री अर्जुन खोतकर, माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर, माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर आबा दानवे, काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष शेख मेहमूद, ज्येष्ठ उद्योजक घनश्याम सेठ गोयल, गोपाल गोयल, समिती अध्यक्ष सचिन कांबळे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सचिन कांबळे यांनी सर्वांचे आभार मानले.
सर, मला आजच्या प्रसंगी काय सांगाल शुभेच्छापर?
आजच्या प्रसंगी ज्या विश्वमानवाने या देशातील तमाम उपेक्षित लोकांना न्याय देण्याचं काम केलं, आज त्यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आपण मला वाटतं त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की किती आनंद आणि आपल्याला न्याय देणाऱ्या या महामानवाच्या प्रती कृतज्ञ भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. आम्हा सर्वांच्याच मला असं वाटतं की त्या काळामध्ये आज सरकार जे करतंय ह्या सर्व गोष्टी या बाबासाहेबांनी आपल्या घटनेमध्ये नमूद केलेल्या आहे, त्यामुळंच आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आज समतेची शिकवणूक आम्हाला या घटनेने दिली, त्याचबरोबर आम्हाला अनेक अशा काही गोष्टी घटनेने दिला दिल्या की त्यामुळंच आम्ही एक चांगलं समाधानकारक जीवन या देशामध्ये जगू शकतो.
सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, कायद्यासमोर सर्व समान आहेत, या सर्व गोष्टी आमच्या या संविधानामध्ये भारतरत्न बाबासाहेबांनी समाविष्ट केल्या. म्हणून खरं तर बाबासाहेबांचे जे ऋण या देशातील जनतेवर आहेत ते कदापिही फिटणं आमच्या वतीनं हे शक्य नाही. तथापि आज त्यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं मी सर्व समाज बांधवांना या जयंती दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि बाबासाहेबांचा विचार आणि बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग यावरून सर्वांनी चाललं तर आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, असं या प्रसंगी निश्चितपणानं सांगतो.
काय शुभेच्छा तर बोलाल?
खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज महामानवांची जयंती संपूर्ण विश्व या ठिकाणी साजरे करत आहे आणि आम्हीही या जयंती उत्सवामध्ये अत्यंत आनंदाने या ठिकाणी सहभागी आहोत. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर तुम्हा मला कोणत्या समस्येला तोंड द्यावं लागलं असतं याची कल्पनाही करत नाही. त्यामुळं अशी थोर माणसं निर्माण होणं आणि त्यातून समाज सुधारणा आणि दीनदुबळ्याला पद्धती त्याला न्याय मिळणं हेच खरं मोठं यश आहे. झोपडीपासून तर महालापर्यंत नेण्याचा प्रयत्न महामानवाने सामान्य माणसाला केलेला आहे.
सर, आज नरेंद्र मोदींनी आपला जाहीरनामा अजेंडा प्रसिद्ध केलेला आहे, काय भावना आहे आपली?
आणि अर्थात देशाला वर नेण्याचा प्रयत्न आहे, देशाला समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे आणि त्यातून निश्चितपणे समृद्धी मिळेल.
अ, काय आवाहन करणार उद्याच्या जयंतीनिमित्त?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक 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 शुभेच्छा. आणि माझी सर्व Jalna शहरवासियांना अशी विनंती आहे की आपण सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे मस्तगड येथे आपल्या गायिका मंजुषाताई शिंदे यांचा भीमगीताचा जलसा मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा होणार आहे. तरी माता भगिनींना आणि सर्व अभिदन अभिवादन करणाऱ्यांना विनंती आहे की सकाळी तिथं तुम्ही सर्वजण या आणि संध्याकाळी आपला जो पारंपरिक जो मुत्था बिल्डिंगचा मानाचा स्टेज आहे या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये भीम जल्लोषा साजरा होणार आहे. आणि कोणीही कृपया विनंती करून त्या ठिकाणी धुमाकूळ घालण्याचा किंवा कुठलाही दांगड दांगडदुंग करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा भीम सैनिक त्यांना जागेवर चोप देण्याचं काम या ठिकाणी करणार आहेत. एवढं बोलतो, माझे दोन शब्द आणि सर्वांना सर्व जेवढेही आपले ज्या ज्या एरियामधून आपल्या आंबेडकर जयंती निघतात शहरामधून त्यांना बारा वाजेपर्यंतचा वेळ दिलेला आहे आणि जयंती मोठ्या उत्साहात साजरी करा असं सगळ्यांना यावेळी सर्व आमच्या कमिटीच्या वतीने आमचे सचिव आमचे सिद्धार्थ भाऊ चव्हाण, आमचे कपिल भाऊ खरात, आमचे भास्करांना रत्नपारखे आणि सर्व आमची कमिटी या ठिकाणी सर्व आमच्या कमिटीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय नाव आपलं?
विश्वरत्न भारताचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. त्यानिमित्ताने मी संपूर्ण भारतवर्षाच्या लोकांना या जयंतीच्या शुभकामना देतो आहे. लोकशाही टिकवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरने जे आम्हाला दिलं ते आम्ही पुढं लोकशाही टिकवण्यासाठी काम करणार आहे. निश्चितही या जयंतीनिमित्ताने माझे सर्व भारतीय वासियांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.